नमस्कार, PRB लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गूळ घालून हलके जाळीदार असे अनारसे बनवणार आहोत, तेही राशनचा तांदूळ वापरून. याचा आवाज ऐकून तुम्हाला समजलंच असेल की हे किती खुसखुशीत झालेले आहेत. असे जाळीदार अनारसे बनवण्यासाठी तांदूळ कोणतं वापरायचं, पीठ किती दिवस भिजवायचं, भिजवल्यानंतर ते पीठ किती दिवस मुरवायचं याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मी इथे मोठ्या वाटीने 2 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. अनारसे बनवण्यासाठी तांदूळ हा जुनाच घ्यायचा, ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असा तांदूळ घ्यायचा आणि मेन म्हणजे तांदूळ थोडासा जाडच असावा, कारण त्याची पिटीही छान पडते, म्हणून मी ते रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, फक्त त्या तांदळाचा भात चिकट झाला नाही पाहिजे असा तांदूळ घ्यायचा. आता हा तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदळातलं पाणी अगदी स्वच्छ होईपर्यंत याला 2 ते 3 वेळा अगदी छान असं धुवून घ्यायचं. इथे मी तांदूळ चोळून चोळून याला 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं व हे 3 ते 4 दिवस भिजत घालायचं. जर गरमीचे दिवस असतील तर 3 दिवस घातलं तरीही चालेल, पण हलकीशी थंडी किंवा मग पावसाळी वातावरण असेल तर मात्र 4 दिवस तांदूळ भिजत घालायचे. दुसऱ्या दिवशी यातलं पाणी बदलायला घेतलेलं आहे. इथे पाहू शकता वर असा फेस आलेला आहे. आता याला हलक्या हाताने वॉश करून घ्यायचं व परत यामध्ये स्वच्छ पाणी घालून याला भिजत ठेवायचं. हीच प्रोसेस कंटिन्यू 3 दिवस करायची आहे. असं केल्यामुळे तांदळाचा वास येत नाही, नाहीतर तांदळाला पूर्ण असा आंबट वास येतो. म्हणून दररोजच्या दररोज तांदूळ धुवून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणून ही टीप लक्षात ठेवा. मी याच पद्धतीने कंटिन्यू 3 दिवस तांदूळ धुवून घेतलेले आहेत व परत त्यामध्ये स्वच्छ पाणी घालून ते भिजत ठेवलेले होते. आजचा हा चौथा दिवस आहे. तांदळाला हलकासा आंबट वास यायला लागलेला आहे, कारण हे 3 दिवस भिजवून घेतलेले असल्यामुळे. आता याला 2 ते 3 वेळा अगदी हलक्या हाताने वॉश करून घ्यायचं, म्हणजे यातील संपूर्ण आंबटपणा हा निघून जातो व तांदळाचा वास येत नाही. मी हे तांदूळ शनिवारी भिजत घातलेले होते. शनिवारपासून पुढचे 4 दिवस म्हणजे मंगळवारी हे तांदूळ पाण्यातून काढून याला सुकवून घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याला एखाद्या चाळणीवर ठेवायचं. साधारण 10 ते 15 मिनिट चाळणीवर ठेवून संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं पाणी निथळून घेतल्यानंतर याला घरामध्येच एखाद्या सुती किंवा कॉटन कपड्यावर पसरवून घ्यायचं. फॅनच्या हवेला अगदी 1 ते 1.5 तासच तांदूळ सुकवायचे. जर रात्रभर सुकवायचे असतील तर मात्र फॅन बंद करून ते रात्रभर सुकवून घ्यायचे, कारण अनारशाचा तांदूळ हा एकदम कडकडीत असा सुकवायचा नाही, त्यामध्ये हलकासा दमटपणा असायला पाहिजे. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर यूट्यूबवर Prb lifestyleला नक्की सबस्क्राईब करा. 2 तासांनी इथे तुम्ही पाहू शकता तांदूळ संपूर्ण सुकलेला आहे. जेव्हा आपण तांदळाची मूठ बांधतो तेव्हा काही तांदळाचे दाणे हे हाताला चिकटले पाहिजे, असे हे तांदूळ सुकवून घ्यायचे. इथे संपूर्ण तांदूळ व्यवस्थित सुकवून घेतलेले आहेत. एखादा तांदूळ असा तोडल्यानंतर त्याचा आवाज आला नाही पाहिजे, म्हणजे आपला तांदूळ व्यवस्थित अनारशासाठी सुकवून झालेला आहे. आता या तांदळाची पिठी बनवून घेऊ. असं तर हे अनारशाचे तांदूळ कोणतेही गिरणीवाले दळून देत नाहीत, कारण यामध्ये हलकासा ओलसरपणा असतो व गिरणी खराब होण्याची शक्यता असते, म्हणून ते काही दळून देत नाहीत. म्हणून हे तांदूळ घरच्या घरीच मिक्सरवर दळून घ्यायचे व याची पिठी बनवून घ्यायची. आता हे मिक्सरवरच वाटल्यामुळे अगदी बारीक तर याची पिठी होणार नाही, म्हणून याला एखाद्या मैद्याच्या किंवा सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं आणि परत जे चाळणीमध्ये तांदळाची कणी राहिलेली आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून परत दुसरे काही तांदूळ घालायचे व असं करत ही पिठी बनवून घ्यायची. इथे आपलं अनारशासाठीचं कोरडं पीठ म्हणजे तांदळाची पिठी बनवून तयार झालेली आहे. तांदळाची मूठ बांधल्यानंतर त्याची मूठ बनली पाहिजे, इतपत यामध्ये ओलसरपणा असायला पाहिजे. आता या पिठापैकी जेवढ्या पिठाचे अनारसे बनवायचे आहेत तेवढं पीठ एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. इथे मी या फुलपात्राने 3 फुलपात्र पीठ घेतलेलं आहे. काही पीठ शिल्लक ठेवलेलं आहे. कधी कधी काय होतं, यामध्ये गुळाचं प्रमाण खूप जास्त झालं की पीठ ओलसर होतं, म्हणून सेफर साईड म्हणून एक फुलपात्र भरून मी पीठ इथे ठेवलेलं आहे. 3 फुलपात्र पिठासाठी मी इथे 1 फुलपात्र भरून गूळ घेतलेला आहे. अनारशासाठी गूळ घेतेवेळी तो मऊ बघून घ्यायचा आणि मेन म्हणजे त्याला चिरूनच वापरायचं, कडक गूळ घ्यायचा नाही. कडक कुरकुरीत जर गूळ घेतला तर त्याने पिठाला व्यवस्थित बाइंडिंग येत नाही व अनारसेही छान होत नाहीत, म्हणून मऊ असा गूळ घ्यायचा. गूळ घेतेवेळी तो नेहमी तांदळाच्या पिठीच्या प्रमाणात घ्यायचा, तांदळाच्या प्रमाणात घ्यायचा नाही. तांदळाच्या प्रमाणात जर गूळ घेतला तर गूळ जास्त होतो व आपले अनारसे तेलातच विरघळण्याची शक्यता असते. इथे मी 3 फुलपात्र भरून पिठी घेतलेली होती, त्यासाठी फक्त 1 फुलपात्र भरूनच गुळाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर थोडंसं वाढवू शकता, म्हणजे 1.25 फुलपात्र किंवा वाटी भरून घेऊ शकता. जास्त गूळ घ्यायचा नाही, जास्त गुळामुळे अनारसे तेलातच विरघळण्याची शक्यता असते. आता हा गूळ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे व त्याचे असे गोळे बांधून एखाद्या स्वच्छ कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी हे परत गोळे बाहेर काढायचे, व्यवस्थित मळून घ्यायचं व असेच गोळे बांधून परत त्याच डब्यामध्ये ठेवायचं. असंच आपल्याला कंटिन्यू 3 ते 4 दिवस करायचं आहे. अनारसे बनवण्याची प्रोसेस ही थोडीशी लेंथी आहे, वेळ खाऊ आहे, बरेचसे दिवस यामध्ये जातात. म्हणून दिवाळीमध्ये तर पहिल्यांदा सुरुवात यापासूनच केली जाते व सर्वात शेवटी हा पदार्थ बनवून तयार होतो. बरेचसे जण हा पदार्थ बनवण्याचं टाळतात, कारण का तर एवढे दिवस आपण याची प्रोसेस करतो व ऐन वेळेला जर हा अनारसा तेलातच विरघळला तर एवढी मेहनत वाया जाते, म्हणून बनवायचं टाळतात. पण जर तुम्ही या पद्धतीने अनारसे बनवले तर अजिबात फसणार नाही, तेलात विरघळणार नाहीत, अगदी जाळीदार खुसखुशीत असे बनवून तयार होतात. मी ही प्रोसेस 2 दिवस लगातार अशीच केली. पीठ मळून परत त्याचे गोळे बनवून ठेवले. दुसऱ्या दिवशी मला बनवणं शक्य नव्हतं, म्हणून मी एक दिवस आधीच बनवायला घेतले. मी हे पीठ फक्त 2च दिवस मुरत ठेवलेलं होतं. आता मला याचे अनारसे बनवायचे आहेत, पण हे पीठ अजून व्यवस्थित बाइंड झालेलं नाही. मग अशा वेळी काय करायचं, सुरुवातीला हे असंच पीठ मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर एखादी छोटीशी गोळी बनवून ती हातावर अशी प्रेस केल्यानंतर हे पीठ व्यवस्थित बाइंड होत नाही, एकत्र येत नाही. मग अशा वेळी काय करायचं, दूध घ्यायचं. दूध फक्त असं हाताला लावून घ्यायचं, म्हणजे यामध्ये दूध घालायचं नाही, फक्त हाताला दूध लावूनच हे पीठ मळून घ्यायचं. ओल्या हाताने हे पीठ मळून घेतल्यामुळे लगेचच याला व्यवस्थित अशी बाइंडिंग येते, पीठ छान मऊसूद होतं. यामध्ये दूध घालायचं नाही हे मी डबल डबल सांगते, कारण दूध घातल्यामुळे हे पीठ पातळ होऊ शकतं. म्हणून इथे दाखवल्याप्रमाणे फक्त हाताला दूध लावून घ्यायचं आहे. इथे फक्त एकूण 1 ते 2 चमचेच दुधाचा वापर झालेला आहे. लगेचच पीठ हे अगदी व्यवस्थित बाइंड झालेलं आहे, मऊसूद असं भिजलेलं आहे. परत याला अगदी पाव चमचा तूप लावून मळून घ्यायचं. तूप जरी जास्त झालं तरी अनारसे हे तेलात विरघळण्याची शक्यता असते, म्हणून तुपाचाही शक्य असेल तेवढा कमीत कमी वापर करायचं. मी अगदी इथे पाव चमचा तूप घेतलेला आहे व पीठ छान एकत्र करून घेतलं. आता याचे छोटे छोटे असे गोळे बनवून तयार करू. मी इथे 5 ते 6 असे गोळे बनवून ठेवत आहे, म्हणजे बनवते वेळी ते अगदी पटकन बनवता येतात. पीठ इथे तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट असं झालेलं आहे. यामध्ये अजिबात आपण जास्त तुपाचा वापर केलेला नाही ना दुधाचा. आता इथे 5 ते 6 असे गोळे बनवून तयार केलेले आहेत. आता अनारसे बनवण्यासाठी घेऊ. त्यासाठी मी इथे प्लॅस्टिकची सीट घेतलेली आहे. आता ही पिठाची गोळी सुरुवातीला खसखशीमध्ये डीप करून घ्यायची व ही गोळी 2 बोटांनी छान व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची. जेवढी तुम्हाला अनारसे बनवायची आहे त्या पद्धतीने याला बनवून घ्यायचं. जर अनारशी जाड बनवायची असेल तर ती मऊ होते व छान कुरकुरीत बनवायची असेल तर अगदी पातळ असं थापून घ्यायचं. अनारशी बनवण्याच्या अगोदरच ती खसखशीमध्ये जर डीप करून घेतली तर खसखस ही अनारशाला व्यवस्थित चिटकली जाते व तळतेवेळी ती तेलात वेगळी होत नाही. अनारशीला अशी छान चिटकवून राहते. याच पद्धतीने मी तुम्हाला इथे दुसरी एक अनारशी बनवून दाखवते. प्लॅस्टिकच्या शीटवर थापून घेतल्यामुळे अनारशी ही चिटकत नाही, म्हणून अनारशी ही प्लॅस्टिक शीटवरच थापून घ्यायची. अनारशा तर बनवून झालेल्या आहेत. आता या तळण्यासाठी घेऊ. तळण्यासाठी गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची व तेलही मध्यम गरम असावं. अनारशी तेलात सोडल्यानंतर काही सेकंदातच ती अशी वर येते. आता याला झारा वगैरे काही लावायचं नाही. सुरुवातीला यावर असं चमच्याने तेल सोडायचं, म्हणजे वरतूनही ती छान तळली जाते व जाळीही छान सुटते. अनारसा हा अगदी 1 ते 2 मिनिटातच तळून होतो. आता याची संपूर्ण प्रोसेस तर खूप लेंथी आहे, पण हा तळून मात्र खूप फास्ट होतो. तळतेवेळी खसखस लावलेली जी साईड असते ती वर ठेवायची व याला आलटून पालटून तळून घ्यायचं नाही. फक्त एका साईडने तळायचं व वरून असं तेल सोडायचं. छान असा गोल्डन रंग येईपर्यंत तळून झालं की झाऱ्याने याला काढून एखाद्या चाळणीवर उभं ठेवायचं, म्हणजे यातील एक्स्ट्रा तेल सर्व निघून जाईल. मी इथे अजून एक तुम्हाला बनवून दाखवते. सेम त्याच पद्धतीने सुरुवातीला पिठाचा गोळा खसखशीमध्ये डीप करून घ्यायचा व त्याला दोन्ही बोटाने छान पसरवून घ्यायचं. बनवून झाल्यानंतर याला अगदी मीडियम गॅसवर एका साईडने व वरून तेल सोडत तळून घ्यायचं. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही हे असे अनारसे बनवून घेतले तर पहिल्या प्रयत्नातही अगदी छान जाळीदार खुसखुशीत असे हे अनारसे बनवून तयार होतील. आता याच पद्धतीने मी बाकी सर्व अनारसे बनवून घेते. पहिला अनारसा तळून झाल्यानंतर मात्र दुसरा अनारसा बनवते वेळी तेलाचं टेम्परेचर थोडंसं वाढलेलं असतं, म्हणून गॅस बंद करायचा किंवा मग अगदी लो करायचं. टेम्परेचर मेंटेन झाल्यानंतरच दुसरा अनारसा बनवायचा, नाहीतर तो करपू शकतो. जर तुम्हाला गुळाऐवजी साखरेचे हे अनारसे बनवायचे असतील तर सेम याच पद्धतीने याच क्वांटिटीने सर्व साहित्य घ्यायचं, म्हणजे तुमचे अनारसे अगदी जाळीदार हलके फुलके बनवून तयार होतात. सर्व अनारसे बनवून झाल्यानंतर एखाद्या चाळणीवर उभे करून ठेवायचं, म्हणजे यातील संपूर्ण एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघून जाईल. आता मी इथे याच पद्धतीने बाकी सर्व अनारसे तळून घेते. अनारसे बनवून झाल्यानंतर ते डब्यामध्ये स्टोअर कसे करायचे तर डब्याच्या तळाला थोडेसे पोहे घालायचे व त्यावर हे अनारसे उभे करून ठेवायचे, म्हणजे ते अगदी संपेपर्यंत असेच खुसखुशीत राहतात, अजिबात नरम वगैरे पडत नाहीत. ही टीपही लक्षात ठेवा. जर तुमच्या घरात वयस्कर मंडळी असतील तर मात्र हे अनारसे थोडेसे जाडसर बनवायचे, म्हणजे ते मऊ होतात व त्यांनाही खाता येतं. जर अनारसे पातळ बनवले तर ते छान कुरकुरीत होतात आणि जर जाड बनवले तर मऊसूद होतात. म्हणून ही पण टीप लक्षात ठेवा, म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हे अनारसे खाता येतील. मी सांगितलेल्या या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही हे अनारसे बनवले तर हे अनारसे अजिबात तेलात फसणार नाहीत, हसणार नाहीत. अगदी छान जाळीदार कुरकुरीत हलके फुलके बनवून तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला येथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.